हाय फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत मराठीतील ऱ्हस्व दीर्घ वेलांटी किंवा वेलांटीचे नियम. तर वेलांटी लिहिताना अक्षराला कोणती वेलांटी द्यावी हे आपल्याला समजत नाही, तर आज आपण त्याचे काही नियम पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्हाला स्वर माहीत असणं गरजेचं आहे. तर स्वरमध्ये ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर हे दोन्ही माहीत असणं गरजेचं आहे. तर ऱ्हस्व स्वर कोणते आहेत? अ, इ, उ, ऋ, लु. दीर्घ स्वर कोणते आहेत? आ, इ, उ, ए, ए, ओ, औ हे सर्व दीर्घ स्वर आहेत. तर स्वर आता हे तुम्हाला माहीत झाले असतील. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मराठी शब्दातील पहिल्या अक्षराला शक्यतो पहिली वेलांटी असते. <clears throat> म्हणजे मराठीमध्ये जर एखादी शब्द असेल आणि त्या शब्दाच्या पहिल्या अक्षराला जर वेलांटी द्यायची असेल तर ती वेलांटी पहिलीच द्यायची. म्हणजे मराठी शब्दातील पहिल्या अक्षराला, इथं बघा मी शक्यतो हा शब्द घेतला आहे, शक्यतो पहिली वेलांटी असते. यामध्ये काही अपवाद देखील असतात. तर दिवस हा शब्द बघा, दिवस या शब्दाला पहिलं जे अक्षर आहे द, या तर याच्यावर वेलांटी आलेली आहे. तर ही वेलांटी कोणती द्यायची? हा शब्दाच्या सुरुवातीचा अक्षर आहे त्यामुळे याला वेलांटी आलेली आहे, त्यामुळे हे पहिली वेलांटी द्यायची. मराठीतील जो शब्द असेल त्या शब्दातील जर पहिल्या अक्षराला जर वेलांटी असेल तर ती नेहमी पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. लक्षात आलं? पहिलं जर अक्षराला वेलांटी आली असेल तर ती वेलांटी पहिली वेलांटी द्यायची. आता इथे बघा मी काही उदाहरण घेतले. दिवस, किरण, पिवळा, नियम, किनारा, दिनकर, निळा, जिवलग, विनायक, विसावा, चिरमुरे, चिंतामणी, शिवाजी, जिलेबी, विजय हे सर्व जे <clears throat> शब्द आहेत पहिली वेलांटीचे शब्द आहेत. तर आता यातील दुसरा नियम आपण पाहूया. मराठी शब्दातील शेवटच्या अक्षराची वेलांटी दीर्घ किंवा दुसरी वेलांटी असते. म्हणजे काय, तर एखादी शब्द आहे आणि त्या शब्दाच्या शेवटच्या अक्षराला जर वेलांटी द्यायची असेल तर ती नेहमी दुसरी द्यायची. इथे बघा आरती हा शब्द आहे, तर या <clears throat> तला वेलांटी द्यायची तर ती कोणती येणार? हा शेवटचा अक्षर आहे त्यामुळे शेवटच्या अक्षराला नेहमी दुसरी वेलांटी येते. तर पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची, शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची. तर आरती, गती, मिरची, चिमणी, दिली, परी, पायरी, सावली, एवढी, तिसरी, दिवाळी, हरी, कवी, प्रीती.
तर हे सर्व शब्द दुसऱ्या वेलांटीचे उदाहरण किंवा दीर्घ वेलांटीच्या उदाहरणाचे आहे. तर यामध्ये आपण पाहूया अपवाद असतात काही शब्द, जे की कवी, प्रीती, तथापि, अद्यापि हे सर्व शब्द यामधील अपवाद आहेत. तर इथे पहा वरती लिहिले कवी, तर याला दुसरी वेलांटी दिलेली आहे आणि इथे बघा कवी लिहिले, याला पहिली वेलांटी दिली. तर असं का? तर ही जी शब्द आहेत कवी, प्रीती, तथापि, अद्यापि ही सर्व तत्सम शब्द आहेत. तत्सम म्हणजे संस्कृतमधील शब्द जे की संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले आहेत. तर मराठीमध्ये जे शब्द आलेले आहेत तर याला मराठीतील नियम लागलेले आहेत. तर कवी हा शब्द हा असा देखील बरोबर आहे, प्रीती हा शब्द असा देखील बरोबर आहे. जर संस्कृतमध्ये हे शब्द लिहायचे असतील तर तुम्हाला तिथे पहिली वेलांटी द्यावी लागेल. जर मराठीत हे कवी शब्द लिहायचे असतील, कवी हा शब्द मराठीत लिहायचा असेल तर याला दुसरी वेलांटी येणार, जर संस्कृतमध्ये हा शब्द लिहायचा असेल तर याला पहिली वेलांटी येणार. तर ते काही अपवाद आहेत. तर पुढचा नियम पाहूया. एक अक्षरी शब्दाला नेहमी दुसरी वेलांटी द्यावी. म्हणजे जे एक अक्षरी शब्द आहेत जसं की ती, ही, जी, पी, मी इत्यादी हे सर्व शब्द एक अक्षरी जे शब्द, एक अक्षरी शब्दांना नेहमी दुसरी वेलांटी द्यायची. यामध्ये अपवाद आहे नी हा शब्द जो की संस्कृतमधून आलेला आहे, तर हा नी शब्द आपण अपवाद म्हणून वापरतो. तर नी हा शब्द आणि सारखा देखील वापरतात, जसं की चहानी पाणी, भाजीनी भाकरी असं दोन शब्दांना जोडण्यासाठी जो नी वापरतो किंवा आणि आपण वापरतो त्या नी सारखा याचा उपयोग होतो. हा नी नेहमी पहिल्या वेलांटीने लिहायचा. त्यानंतर आपण पुढचा नियम पाहूया. मराठी शब्दातील शेवटचे अक्षर अकारांत असल्यास त्याच्या आधीच्या अक्षराला दुसरी वेलांटी असते. अकारांत म्हणजे ज्या शब्दांचा उच्चार करताना शेवटी अ चा उच्चार होतो तेथे दुसरी वेलांटी द्यायची. म्हणजे आता इथे बघा कठीण, न शेवटी न आहे, न हे कशापासून, न बोलताना न अ चा उच्चार होतो की नाही, ते त्याला अकारांत शब्द असे म्हणतात. <clears throat> म्हणजे की त्या शब्दाच्या पुढे काना, मात्रा, उकार, वेलांटी असं काही आलेलं नसतं, त्याला आपण अकारांत शब्द असं म्हणते. ज्याचा उच्चार करताना शेवटी फक्त अ येतं त्या शब्दांना आपण अकारांत शब्द असे म्हणतो. तर ते शब्द जर अकारांत शब्द असतील तर त्यातील शेवटचं अक्षर जर अ, ज्याला की काना, मात्रा, उकार, वेलांटी असं काही नसेल, तो अकारांत असेल तर त्याच्या आधीच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची. लक्षात आलं? हा बघा आता इथे ट, नी, ट, ट हा अकारांत अक्षर आहे, तर त्याच्या आधीच्या अक्षराला आपण दुसरी वेलांटी दिलेली आहे. लक्षात आलं? तर आता बघा विहीर, नीट, वीत, जीव, गरीब, जमीन, रीत, पाळीव, भरीत, सजीव हे सर्व जे अक्षर आहेत ती अकारांत अक्षर आहेत आणि त्यांना कधी दुसरी वेलांटी येणार. त्याच्या आधीच्या अक्षराला शेवटच्या अक्षर जर अकारांत असेल तर त्याच्या आधीच्या अक्षराला दुसरी वेलांटी येणार. लक्षात आलं? त्यानंतर पुढचा नियम, मराठी शब्दातील एखादे अक्षर जर दीर्घ असेल तर त्याच्या आधीच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. म्हणजे बघा इथे बघितलं आपण जे की अकारांत आहेत आणि इथे बघा ड ला आची मात्रा लागलेली आहे, त्यामुळे इथं त्याच्या आधीच्या अक्षराला काय येणार? पहिली वेलांटी येणार, कीडा. लक्षात आलं? आणि इथे काना मात्रा उकार जर असेल तर त्याच्या आधीच्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी येणार. आता इथे बघा रिक्षा, इथे श आणि त्याला आची मात्रा लागलेली आहे, म्हणजे दीर्घ अक्षर झालं, याला काना मात्रा उकार लागून आलेला आहे, याला काना लागून आलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या आधीच्या अक्षराला आपण काय देणार? पहिली वेलांटी देणार. लक्षात आलं? यामध्ये अपवाद आहे गीता. गीता हा शब्द संस्कृत शब्द आहे, त्यामुळे इथे काना लागलेला असून देखील इथे आपल्याला दुसरी वेलांटी घ्यावी लागणार, कारण हा संस्कृत शब्द आहे. त्यामुळे संस्कृत शब्द आपण मराठीत लिहिताना जशीच्या तशी लिहिणार. हा शब्द आपल्याला असाच लिहावा लागणार. त्यानंतर पुढील नियम पाहूया. मराठी शब्दातील विसर्ग आणि जोड अक्षरापूर्वी येणाऱ्या शब्दाला पहिली वेलांटी असते. मराठी शब्दातील विसर्ग आणि जोड अक्षरापूर्वी येणाऱ्या शब्दाला, आता विसर्ग म्हणजे कोणते? दोन टिंब हा असतो विसर्ग. जर शब्दाच्या पुढे असा विसर्ग आला असेल किंवा जोड अक्षर आला असेल तर त्या शब्दाला जर वेलांटी असेल तर ती कोणती द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. आता इथे बघा निशुल्क, इथे विसर्ग आलेला आहे, त्यामुळे या अक्षराला कोणती वेलांटी येणार? पहिली वेलांटी येणार. आता इथे बघा जोड अक्षर आलेला आहे, इथे जोड अक्षर आहे आणि याच्या सुरुवातीच्या अक्षराला वेलांटी द्यावी लागली, ती देणार आपण पहिली वेलांटी देणार. इथे परत विसर्ग आहे, निस्वार्थ हा शब्द आहे, इथे विसर्ग आला आहे, त्याच्यामुळे त्याच्या सुरुवातीच्या अक्षराला कोणती वेलांटी येणार? पहिली वेलांटी येणार. इथे जोड अक्षर आहे, त्यापूर्वी जर वेलांटी अक्षराला द्यायची असेल तर ती कोणती देणार आपण? पहिली वेलांटी देणार. तर इथे निशुल्क, शिस्त, विस्तव, निस्वार्थ, किल्ला, दिव्यावर, दारिद्र्य, नित्य, साहित्य, निमित्त, प्रसिद्ध, इथे जोड अक्षर द ला आणि ध एकमेकाला जोडलेले आहे, ते जोड अक्षर आहे, त्याच्यामुळे त्याच्या आधीच्या अक्षराला जर वेलांटी आली तर ती कोणती द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. हे सर्व शब्द विसर्ग आणि जोडाक्षर असताना आहे. आता पुढे पाहूया पुढचा नियम. तर मराठी शब्दातील अनुस्वारयुक्त अक्षरांना पहिली वेलांटी असते. म्हणजे जर शब्द <clears throat> शब्दामध्ये अक्षरांना जर अनुस्वार, अनुस्वार म्हणजे शब्दावर जेव्हा अक्षरावर जेव्हा टिंब येतं त्याला अनुस्वार असं म्हणतात. त्या शब्दावर किंवा त्या अक्षरावर जर टिंब असेल आणि त्यालाच जर वेलांटी द्यायची असेल तर तेव्हा ती कोणती द्यायची आपण? पहिली वेलांटी द्यायची. म्हणजे इथे बघा भिंग हा शब्द आहे, त्यामधील भ या अक्षरावरतीच अनुस्वार आहे आणि यालाच वेलांटी द्यायची आहे, तर ती कोणती द्यायची आपण? पहिली वेलांटी दिलेली आहे. इथे बघा रिंगण, वेलांटीवाल्याच अक्षराला अनुस्वार आहे, त्यामुळे तिथे कोणती वेलांटी येणार? पहिली वेलांटी. इथे बघा किंमत, आता ह्या किंमत असा लिहिला तर तो बरोबर आहे का? तर हा किंमत चुकीचा आहे, हे किंमत बरोबर आहे. आता इथे अनुस्वार आलाय आणि या अक्षराला वेलांटी द्यायची तर ती कोणती देणार आपण? तर पहिली वेलांटी देणार. ज्या अक्षरावरती अनुस्वार येईल आणि त्यालाच वेलांटी असेल तर तिथे आपण पहिली वेलांटी द्यायची. हा मराठीतील वेलांटीचा नियम आहे. तर इथे बघा, इथे आपण एक शब्द बघितला होता गरीब, हा शब्द इथे बरोबर आहे. तर मी जर इथं लिहिलं गरिबी, तर हा शब्द बरोबर आहे का? तर हा शब्द चुकीचा आहे. इथे बघा गरीब, इथं अ आकारांत आहे, इथे ब अकारांत आहे, त्याच्यामुळे त्याच्या आधीचा जो अक्षर येईल त्याला कोणती वेलांटी येते? दुसरी. आता इथे बघा ब अकारांत आहे का? नाही, तर याला वेलांटी आलेली आहे, हा दीर्घ अक्षर आहे, तर याच्या आधीच्या अक्षराला कोणती वेलांटी यायला पाहिजे? तर ग री बी, इथे पहिली वेलांटी येणार. हा गरिबी बरोबर आहे. इथे हा गरीब, फक्त गरीब असेल, त्याच्या पुढे ब हे अकारांत आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला आधीच्या अक्षराला आपण दुसरी वेलांटी देणार. आता इथे बघा ब ला आपण दीर्घ बनवलेला आहे, इथे बी केलेला आहे, म्हणून इथं काय येणार? गरिबी. इथे दीर्घ अक्षर आहे, त्याच्या आधीच्या अक्षराला जेव्हा वेलांटी येईल ती कधीही कधी कोणती येईल? तर पहिली वेलांटी. त्यामुळे इथे आपल्याला गरीब लिहायचं असेल तर हे गरीब बरोबर आहे, आणि जर गरिबी असा शब्द आला तर आपल्याला इथे पहिली वेलांटी द्यावी लागणार, तर हा गरिबी बरोबर आहे. लक्षात आलं? त्याचबरोबर अजून एक दोन शब्द याच प्रकारे असतात. जर वकील लिहायचं असेल, इथे हा वकील बरोबर आहे. जर वकिली आपण असा शब्द घेतला तर तो आपल्याला असा लिहावा लागणार. लक्षात आलं? कारण इथे ल जो आहे अकारांत आहे, त्यामुळे त्याच्या आधीच्या अक्षराला नेहमी दुसरी वेलांटी येणार. आणि इथे बघा ली हा दीर्घ आहे, राईट? इथे वेलांटी आली आहे त्यामुळे हा दीर्घ बनला, त्यामुळे इथे ली दीर्घ आहे, तर त्याच्या आधीच्या अक्षराला वेलांटी आली तर ती कोणती घेणार आपण? पहिली वेलांटी. लक्षात आलं? तर वकील, वकिली, गरीब, गरिबी या शब्दांमधील फरक तुम्ही लक्षात घ्या. जर पुढे अकारांत शब्द आला तर ते त्याला नेहमी दुसरी वेलांटी द्या, आणि पुढे जर दीर्घ अक्षर बनत असेल किंवा दीर्घ अक्षर येत असेल तर त्याच्या आधी पहिली वेलांटी द्यायची आणि अकारांत असेल तर तिथं दुसरी वेलांटी द्या आणि त्याच्या पुढे जर दीर्घ अक्षर येत असतील तर त्याच्या आधी पहिली वेलांटी. इथे दुसरी, इथे पहिली. लक्षात आलं? त्याचबरोबर अजून एक शब्द पाहूया आपण, मंदिर. आता हे मंदिर बरोबर इथं अकारांत शब्द आहे, त्यामुळे इथे वेलांटी कोणती येणार? दुसरी येणार, राईट. आता आपण पाहूया मंदिरात. मंदिरात जर आपण आता इथे बघा र काय, रला कानाला हा दीर्घ र बनला, त्यामुळे त्यानंतरचं अक्षर दीर्घ बनलंय. दीर्घ अक्षराच्या आधीच्या अक्षराला जर वेलांटी द्यायची असेल तर ती कोणती येणार? नेहमी पहिली वेलांटी येणार, त्यामुळे इथे आपल्याला पहिली वेलांटी द्यावी लागणार. असे शब्द लिहिताना लक्षात घ्या, पुढे कोणता शब्द पुढे कोणता अक्षर आलेला आहे त्यानुसार त्याची वेलांटी ठरली जाते, त्यामुळे इथे हे शब्द आहेत. तर इथं गरीबचं गरिबी झालं, वकीलचं वकिली झालं, मंदिरचं मंदिरात, याला जोडून दीर्घ शब्द आलाय, त्यामुळे इथे पहिली वेलांटी घेतली. इथे दीर्घ शब्द इथे दीर्घ अक्षर आलेला आहे, त्यामुळे पहिली वेलांटी घेतली. इथे देखील दीर्घ अक्षर आलेला आहे, असं गरिबी कधीही लिहायचं नाही, तर हे गरिबी करेक्ट आहे. बनतात. तर तुम्हाला लक्षात आलं असेल वेलांटीचे नियम. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.